केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या पगारात बंपर वाढ होणार आहे, ज्याचा फायदा 1 कोटीहून अधिक कुटुंबांना होणार आहे. सरकारकडून महागाई भत्त्यात म्हणजेच DAचे 4% वाढ होणार आहे. असे झाल्यास DA 54%पर्यंत वाढेल आणि त्यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ होईल. सध्या कर्मचाऱ्यांना 50% DAचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारकडून आता कोणत्याही दिवशी DA वाढवला जाऊ शकतो. ही एक मोठी भेट असेल. मात्र DA किती टक्के वाढवणार हे जाहीर करण्यात आले नाही. मीडिया रिपोर्टनुसार 15 जुलैपर्यंत DA वाढवण्याची शक्यता आहे. याशिवाय प्रलंबित DA थकबाकीची चांगली बातमी मिळू शकते. मोदी सरकारकडून DA 4 टक्क्यांनी वाढवल्यास पगारात बंपर वाढ होईल. कर्मचाऱ्यांचे पगार 50,000 रुपये असल्यास 4% दराने म्हणजे दरमहा सुमारे 2,000 रुपयाची वाढ होईल. संपूर्ण वर्षाचा हिशोब केला तर 24,000 नफा ही रक्कम महागाईशी लढण्यासाठी बूस्टर डोससारखी असेल. वाढलेल्या पगाराचा फायदा 1 कोटीहून अधिक कुटुंबांना होण्याची शक्यता आहे. यापूर्वी सरकारने DAमध्ये 4% वाढ केली होती, त्यानंतर ती 50% झाली. DAमध्ये दरवर्षी दोनदा वाढ केली जाते, ज्याचे दर 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून प्रभावी मानले जातात. आता DA वाढवल्यास त्याचे दर 1 जुलैपासून लागू होतील. 18 महिन्याच्या प्रलंबित DA थकबाकीवर केंद्र सरकार भेट देऊ शकते. सरकार आता 18 महिने थकीत DAची थकबाकी पाठवू शकते, चर्चा आहे. तसं झाल्यास कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना 2 लाखाहून अधिक रक्कम मिळणार आहे. कोरोनाच्या काळात 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 या कालावधीत सरकारने DA थकबाकीचे पैसे पाठवले नाही. तेव्हापासून कर्मचारी सातत्याने याची मागणी करत असून आता ती मंजूर होऊ शकते.